तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बघू शकता इकडे मी आता आहे अंधेरीला. अंधेरीवरनं चाललो आहे जरा फिरायला. फिरायला म्हणजे आज संडे आहे आणि त्याच्यामुळे चाललो आहे. दिवसभर मस्त सकाळपासून झोपून होतो, त्याच्यानंतर आम्ही उठलो, थोडा जेवलो वगैरे आणि आता संध्याकाळचे वाजलेत साडेचार आणि आता चाललो आहे फिरायला. फिरायला थोडे व्हिडिओ वगैरे शूट करणार आहे. एक ब्लॉग होणारच आहे आपला, तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. कुठे कुठे जातोय, काय काय फिरतोय, सगळीकडे माझ्या आवडत्या ठिकाणी जाणार आहे आणि तुम्ही सुद्धा बघा माझं कोणतं आवडतं ठिकाण आहे काय. आणि ही सुद्धा आहे माझ्यासोबत. चला तर मग जाऊया आपण आता भुर. चला तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये बनून राहा.
तर हा इकडे आहे सीप, हा सीपचा इकडे एक नंबर गेट आहे. इकडनं सरळ गेलात की तुम्ही लिंक रोडला जा, जोगेश्वरी लिंक रोडला. आणि आम्ही आता जातो इकडे समोर त्या साईडला. आणि हा इकडे एम I D C.
तर तुम्ही Andheri M I D C इकडून येत असाल तर तुम्ही सीपच्या इथे सीपचा जो सिग्नल आहे तिथे येऊन तुम्ही राईट मारायचं आहे. राईट मारून हा जो सरळ रोड आहे तो मरोळ मरोशीला येतो, मरोळ मरोशी साईडला. तर त्या साईडला आलात तर तुम्हाला मरोळ मरोशीचा जो ब्रिज आहे एक मरोळ मरोशी यायला, तिकडून पुढे आलात की तुम्हाला पुन्हा लेफ्ट मारायचा आहे.
तर हा आहे मरोळ मरोशी रोड. जो हा रोड सरळ आरे कॉलनीत जातो. तुम्हाला गोरेगाव त्या साईडला जायचं असेल तर ह्या मरोळ मरोशी रोडनं आरे कॉलनीत तुम्ही जाऊ शकता इकडनं. आणि इथे त्या साईडला जातो. आता ह्या साईडला आहे ना इकडे आतमध्ये मरोळ पोलीस कॅम्प बोलतात ना, मरोळ पोलीस कॅम्प, अंधेरीचा मरोळ पोलीस कॅम्प मरोळचा, तर तो हा आहे बघा इकडे. हा इकडचा मरोळ पोलीस कॅम्प अंधेरी. हे आता पावसाचं वातावरण असं आहे, मस्त वाटतंय, पण पाऊस आला तर वांदे होणार आहेत आमचे. कारण छत्री आणलेली आहे, रेनकोट नाही आहे बघा. आणि हळूहळू चाललो आहे आरे कॉलनीच्या रोडनं. हे बघा एंटर करतोय आरे कॉलनीच्या रोडला. तर चाललोय आता आरे कॉलनीच्या रोडनं पुढे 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 चाललोय. आ इथं आलो ना की भारी वाटतं, कुठेतरी असं बाहेर आलोय असं वाटतं. आ.
दोन्ही साईडला मस्त असं पेंटिंग केलं आहे, खूप भारी पेंटिंग केलं आहे इथे. हे बघा, इकडे पण बघू शकता, इकडे पण. ऑलमोस्ट आरे कॉलनीच्या बस स्टॉपच्या इथे आपण पोहोचलो आहे. मस्त अशी हिरवी हिरवीगार झाडं आहेत दोन्ही साईडला, रस्ता मस्त सुंदर असा असेल ना तर मग वातावरण पण मस्त ढगाळ आहे, बाईक चालवायला खूप मजा येते. जा ना हो. तर इथे तीन चार रस्ते इथे,
हे काय इथं मेट्रोचं काय आहे
ते काहीतरी होतंय.
मोमेडन दिसलं मला.
इकडे एक चौक आहे, चार रस्ता इथे. पावसाळा म्हटल्याच्या नंतर क्रिकेट गावी आल्यासारखं वाटतंय कुठेतरी. हम्म इथे पण दहा की पंचवीस रुपये तिकीट आहे ना. सो गया. चला मित्रांनो, माहित नाही कुठे चाललोय, पण रस्ता सापडेल तिकडे चाललोय. तर आरे कॉलनी छोटा काश्मीर बोलतात ना मित्रांनो, छोटा काश्मीर तिकडे पोचलोय आता. हा बघा, छोटा काश्मीर छोटा काश्मीर बोलतात ना, तर हा इथे छोटा काश्मीर होता आरे कॉलनीचा. हा इकडे जे पोरं खेळतायत ना, हा इकडे छोटा काश्मीर होता इकडे, आणि तो आता इकडे बंद आहे, इकडे बोटिंग वगैरे बघा. तर आपण चाललोय जरा पुढे. हा बघा, हा इकडे बंद झाला आता छोटा काश्मीर आरे कॉलनीचा. इकडे आतमध्ये तलाव होता त्या साईडला, हे बघा इकडे इकडे बोटिंग वगैरे करायची इकडे आतमध्ये, मग आता तो नाही आहे.
आणि इकडे काय काय मध्ये नवीन नवीन आता इकडे दुकानं खूप झाले. तर हळूहळू चाललोय वरती. कुठे वरती एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जाऊया आता, बघूया तिकडे.
पण आहे गाडी ग्रीन फुल.
टा, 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 इथे आपण गाडी पार्क करूया. उत्तर देशी.
तर पोचलोय आपण फायनली गार्डनच्या मेन गेटच्या इथे. हे बघा, हा गार्डनचा मेन गेट आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये एंटर करायचं आहे. तर जाणार आहोत आपण आता इकडे. इकडनं खालून आपण आलो, आता आपण आतमध्ये जाणार आहोत गार्डनमध्ये. तर आम्ही पर पर्सन दहा दहा रुपयाची तिकीट काढली आणि कॅमेरा जर तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचा असेल, कॅमेरा असेल तुमच्याकडे, तर तुम्हाला तिकडे पास घ्यावा लागतो शंभर रुपयाचा. तर आम्ही तिकीट काढून आतमध्ये निघालो.
तर आलो इकडे पुढे, बघू शकता इकडे मस्त असं गार्डन आहे, पण अवलोकन गार्डन आहे. फोटोशूटसाठी इकडे चांगला आहे, फोटोशूटसाठी. तर हे आहे इकडे मस्त असं गार्डन.
काल तुझ्या इथं समोरच ना बसला.
इकडे आहे झबडापासून सिंह, तोंडपासून मग असं आहे, दात दाखवते तुम्हाला.
हा बघ इकडे वाघ आहे,
हरणीनं केली एका वाघाची शिकार हरणीनं केली ते ऐकतं का?
हे बघा इकडे वाघ आहे आणि इकडे हरिण आहे.
की तिथे पांढरा.
तर खूप मस्त असं गार्डन आहे. इकडे पावसाळ्यात आलात ना तर हिरवं हिरवं गार आहे पूर्ण. हे बघा इकडे झाडं वगैरे खूप आहे. हे बघा मस्त आहे इकडे. आपण आणखी पुढे पुढे जाणार आहोत. इकडे कपल लोक वगैरे, इकडे तुमची गर्लफ्रेंड असेल, कोणाचा बॉयफ्रेंड असेल तर इकडे कपल लोकांना खाली बसायला जागा आहे. आणि इकडे वरती तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता. फोटोशूटसाठी इकडे पास घ्यावा लागतो शंभर रुपयाचा. आपण पुढे पुढे हळूहळू जाणार आहोत वरती.
जर तुम्हाला या गार्डनला यायचं असेल ना तर तुम्ही मरोळ मोरोशीच्या रोडनं आरे कॉलनीमध्ये घुसून आतमध्ये आरे कॉलनी रोडने येऊन तिकडूनसुद्धा येऊ शकता किंवा गोरेगाव जो जोगेश्वरीचा एक सिग्नल आहे तिकडूनसुद्धा आरे कॉलनीमध्ये येऊ शकता तुम्ही.
ते काय फुलं बघ इकडे <laughs> गावी असतात ती.
इकडे फुलं बघा किती मस्त आहेत. इकडे खाली कपलसाठी बसायला जागा आहे. खूप खाली इकडे आहे अजून, तुम्ही जाऊ शकता इकडे खाली कपल लोक असाल कोणतरी खाली जाऊ शकतात. आणि इकडे जे फॅमिलीवाले वगैरे आहेत ते इकडे वरती बसू शकतात. इकडे नारळाची झाडं आहेत इकडे, माड, अतिशय शांत असं वातावरण आहे इकडे. धावते पुढे पुढे बघूया
बसायला
काय हे काय बांधावरनं गावी उड्या टाकतेस तसे टाक इकडनं उड्या, गावी कशा बांधावरून उड्या टाकतेस.
हा जखमी जाऊ दे माझ्या.
मित्रांनो इकडे मी ना खूप खूप म्हणजे खूप आधी आलो होतो इकडे फिरायला आणि खूप वर्षानंतर आलो इकडे आता हिच्यासोबत. खरंच छान इकडे वातावरण, म्हणजे संध्याकाळचं आता संध्याकाळ झाले इकडे, कमीत कमी आता सहा वाजायला आलेत, पण इकडे वातावरण एकदम शांत आहे. आणि आज पाऊस पण नाही, थोड्या वेळानं पाऊस येणार आहे, पावसाची येण्याची शक्यता फुल आहे, पण खूप शांत वातावरण आहे मस्त. इकडे बघा नारळाची फुल झाड आहे, नारळाची पूर्ण माडच माड इकडे. हे बघा पक्ष्यांचा आवाज बघा किती भारी वाटतो या शांत वातावरणामध्ये. इकडे सात वाजले, तर गार्डन बंद व्हायचा टाईम झाला, सात वाजले तर आता सगळे निघाले. हे बघा इकडे
ते ऐकणार नाही.
चला मित्रांनो, गार्डन फिरून आलोय, गार्डनच्या बाहेर आता चाललोय. सो गाईज, आता इकडनं वाजलेत सात, सव्वा सात झालेत. आता सात वाजता हे गार्डन बंद होतं. अवलोकन आरे उद्यान, अवलोकन आरे उद्यान, थोडा शब्द वाचायला अवघड आहे, अवलोकन आरे उद्यान. तर इकडे आता गार्डन सात वाजता बंद झालं आहे. तर आम्ही आता इकडनं निघालोय घरी. इकडे बघू शकता खूप मस्त असं पाठीमागे झाड आहे, छान नजारा वाटतोय. आणि आता इकडनं घरी जाणार आहोत. जास्त काही फिरायला मिळेल नाही, कारण चार चार ते पाच, चार साडेचारला निघालो होतो घरातनं, त्याच्यामुळे थोडं लेटच झालं होतं. मी आता इकडनं जातोय. नेक्स्ट ब्लॉग आपला लवकरच येईल. तर आपल्या कोकणचं mumbaikar akki आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया आता घरी. Bye bye, love you all, bye bye.
Bye.